कोकळगाव येथील आरोग्य उपकेंद्रात गप्पी मासे पैदास केंद्राचा शुभारंभ. मुख्य संपादक द्रोणाचार्य कोळी. प्राथमिक आरोग्य केंद्र मदनसुरी अंतर्गत आयुष्मान आरोग्य मंदिर उपकेंद्र कोकळगाव येथे राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमांतर्गत हिवताप, हत्तीरोग, डेंग्यू, चिकनगुनिया या कीटकजन्य रोगाच्या नियंत्रणासाठी गप्पी मासे पैदास केंद्राचा शुभारंभ सरपंच गुरुलिंग वाकडे तसेच पत्रकार श्री द्रोणाचार्य कोळी तसेच शाळेचे मुख्याध्यापक दीपक कांबळे, सहशिक्षक हरिनंद सगळ यांच्या हस्ते गप्पी मासे सोडून करण्यात आला. यावेळी माजी उपसभापती श्रीमंत मेहकरे, आरोग्य अधिकारी डॉ अभिजित रुमने व गावातील ग्रामस्थांची उपस्थिती होती. कायमस्वरूपी व तात्पुरत्या डासोत्पत्ती स्थानांमध्ये विविध रोगांच्या नियंत्रणासाठी गप्पी मासे सोडण्यास उपयोगी पडतील. जैविक उपाययोजनेअंतर्गत कीटकजन्य आजार नियंत्रणाकरिता अळीभक्षक गप्पी माशांचा वापर करण्यात येतो. साचलेल्या पाण्यात गप्पी मासे सोडल्यास ते डासांच्या अळ्यांचे भक्षण करून डासाची घनता कमी करण्यास मदत करतात. गप्पी मासे सर्व प्रकारच्या डास अळ्यांचे भक्षण करतात, त्यामुळे हिवताप व हत्तीरोग निर्मूलन कार्यक्रमांमध्ये मदत म्हणून ही मोहीम राबविली जाते, अशी माहिती राहुल भोसले यांनी दिली. गप्पी मासे पैदास केंद्र निर्मिती माननीय जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर संजय पवार व तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रदीप जाधव व वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रोहिणी जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. गप्पी मासे पैदास निर्मिती करण्यासाठी समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर अभिजित रुमणे, आरोग्य कर्मचारी राहुल भोसले, आरोग्य सेविका श्रीमती सी. के. जाधव, सेविका श्रीमती कमलबाई सूर्यवंशी व आशा स्वयंसेविका यांनी विशेष परिश्रम घेतले.
मी आरोग्य कर्मचारी राहुल भोसले, आयुष्यमान आरोग्य मंदिर उपकेंद्र कोकळगाव. आज या ठिकाणी गप्पी मासे पैदास केंद्राचा शुभारंभ विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. गप्पी मासे हे डासाळी भक्षक असतात. डेंग्यू, चिकनगुनिया, हत्तीरोग, मलेरिया या रोगाच्या नियंत्रणासाठी या गप्पी माशाचा उपयोग होतो. आज कोकळगावमध्ये गप्पी माशाचा शुभारंभ करण्यात आला. धन्यवाद.